प्रॉब्लेम नंबर फोर्टीन इथं आपण शिकणार आहोत. पहा, प्रॉब्लेम नंबरची फोर्टीन नंबरमध्ये Discount दिलेला आहे आणि हे Discountची थेरी एक प्रॉपर तुम्ही वाचून घ्यायची आहे. Okay, there are two types of discount, cash discount and trade discount. आता Discountचे दोन याच्यामध्ये टाईप दाखवलेले आहेत. Cash discount म्हणजेच काय की जेव्हा कुणाकडे आपले पैसे असतात, जसे की समजा एका कस्टमरकडे कडे आपले दोन लाख रुपये आहेत आणि आपण म्हणतोय कस्टमरला, सर तुम्ही या या तारखेच्या म्हणजेच दहा तारखेच्या आधी आमची अमाऊंट द्या, तर आम्ही तुम्हाला त्यामध्ये पाच हजार रुपयाचा Discount देऊ. म्हणजेच त्याला दोन लाख नाही देणं आहे, म्हणजेच एक लाख पंच्याण्णव हजारच देणं आहे. म्हणजे त्याला आपण काय करतोय, एवढा Discount देतोय, कितीचा, पाच हजाराचा. तर याला आपण Cash Discount म्हणतो. ओके, जसं की आपण दिवाळीच्या टायमाला कुठलं प्रोडक्ट विकत घेतोय ऑनलाईन आणि त्याच्यावर एकावर एक प्रोडक्ट फ्री भेटतं, तर याला बाय वन गेट वन म्हणतो. पण एक प्रोडक्ट आपल्याला Discount स्वरूपात म्हणजेच एक्स्ट्रा भेटलं जातं. पण असं पण होऊ शकते त्याच्यामधलं एकच प्रोडक्ट आपल्याला द्यायला ते आणि त्याची व्हॅल्यू कमी करून द्यायले, म्हणजेच अर्ध्या किमतीमध्ये. तर काय होईल, जसं की आपण एक प्रोडक्ट हजार रुपयाला विकत घेतोय आणि दिवाळीच्या टायमावर त्याच्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, म्हणजे Discount कितीचा आहे, पन्नास टक्केचा. तर आपल्याला जर एरवी घेतला असतं तर हजार रुपये दिले असते, पण दिवाळीच्या टायमाला आपण काय केलं, त्याच्यावर Discount चालू आहे, म्हणजेच आपल्याला किती देणं आहे आता, फक्त पाचशे रुपये देऊन ते प्रोडक्ट घेणं आहे. याला म्हणतात Trade Discount. जेव्हा कुठली वस्तू विकली जाते व त्यावर काही Discount अलाव केलं जातं त्याला Trade Discount म्हणायचं. आणि Cash Discount म्हणजेच कुणाकडे आपले पैसे आहेत आणि त्या, त्याला काय करायचं आहे, आपल्याला पैसे घ्यायचे आहेत, पण अर्ध्याच किमतीमध्ये ती अमाऊंट म्हणजेच पाच हजारचं Discount द्यायचं आहे, तर याला Discount म्हणतात. तर पहा, याच्यामध्ये दोन्ही पद्धत आहे. Cash Discount जर म्हटलं तर Cash Discount काय आहे, Discount allow and discount received. म्हणजेच Cash Discount मध्ये दोन येतात, म्हणजेच काय येतात, एक तर Discount अलाव पण करतो आणि Discount रिसिव्ह पण करतो. तर Cash Discount मध्ये हे दोन्ही कसं काय येते ते पहिले पाहूया. जसे की Discount अलाव म्हणजेच काय, की जसं की आपण कुठलं स्टोअर चालवतोय, एक मोबाईल स्टोअर चालवतोय आणि आपण एक विचार करतोय की या महिन्यामध्ये आपला सेल जास्त झाला पाहिजे, म्हणून आपण मोबाईलवर दहा पर्सेंट Discount देतो. तर दहा पर्सेंट Discount देतोय म्हणजेच काय, जसं की दहा हजाराचा मोबाईल आहे आणि दहा हजाराच्या मोबाईलवर हजार रुपये आपण Discount दिलेली आहे. तर आपण काय केलंय, आपल्या येणाऱ्या कस्टमरला आपण हजार रुपये कमी घेणार आहोत, तर याला काय म्हणतात, Discount अलाउड. आणि Discount अलाउड जेव्हा करतो तेव्हा आपण कस्टमरला जे की दहा हजार येणार आहे त्याच्या बदल्यात आपल्याला नऊच हजार येतात.
पण एक हजार कशासाठी आहे? Discount. आणि याचा अंडर ग्रुप काय करणार आपण? इनडायरेक्ट एक्सपेन्सेस, म्हणजेच हा एक खर्च स्वरूपात आपण Discountचा ग्रुप बनवणार आणि जो मोबाईल दहा हजाराचा गेला त्याच्या बदल्यात नऊ हजार रुपये समोरच्यांना आपण आपल्याला दिलेत, पण कॅश जे आहे, जे एक हजार आहे ते आपण त्यांना Discount दिलाय. ठीक आहे, तर याला म्हणतात Discount अलाउड. आणि Discount अलाउड हे आपल्यासाठी इनडायरेक्ट एक्सपेन्सेसच आहे. पण दुसरी गोष्ट आहे Discount रिसिव्ड. आता Discount रिसिव्ह म्हणजेच काय की आपल्याला म्हणजेच आपल्या बिझनेसला Discount भेटलं. म्हणजेच हे कसं करणार आपण की जसं की यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की आपण आपल्या सप्लायरकडनं हर वर्षी माल विकत घेतोय, पण या वर्षी आपला सप्लायर काय म्हणतोय की सर आम्ही तुम्हाला एक दहा टक्क्याचा वीस टक्क्याचा इथं Discount देऊया. म्हणजे जिथं आपण एक लाखाचा माल जिथं घ्यायचा आहे तिथं आपण काय करतोय, वीस हजार रुपये कमी करून त्याला पैसे देतोय. म्हणजे जिथं आपल्याला एक लाख रुपये देणं होते त्या मालाचे एक लाख रुपये अमाऊंट जर देणं असेल तर त्यापैकी आपण एक लाख रुपयापैकी ऐंशी हजारच त्याला देतोय. बिल तर कितीचा आहे? एक लाखाचा आहे, पण अस्सी हजारच देतोय आणि दोन हजार रुपये आपल्याला रिसिव्हच्या स्वरूपात भेटतात की आपल्याला ते परत देणंच नाहीये त्याला, म्हणजे समोरच्यानं आपल्याला एवढा Discount दिलाय, तर याला Discount रिसिव्ड म्हणतात. Discount रिसिव्ह म्हणजेच काय की आपल्याला Discount भेटलंय आणि हे आपण जिथं एक लाख देणं आहे तिथं अस्सीच दिले आणि एक लाखाचं बिल होतं त्याच्यावर कितीचं Discount आपण रिसिव्ह केलेलं आहे वीस हजाराचं, तर याला Discount रिसिव्ह म्हणायचं आणि अंडर ग्रुप इनडायरेक्ट इन्कम येणार याचं. ओके, जेव्हा ट्रान्झॅक्शन होणार तेव्हा ह्याच पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. ओके, तर हे झालं कुठलं? Cash discount. आणि दुसरं असतं Trade discount. आता Trade discount म्हणजेच काय की Trade discount दोन पद्धतीचा आहे, त्याच्यामध्ये एक असते Discount आणि दुसरं दुसरं असतं इन्व्हेंटरी. आता हे बरं कसं काय हे पहिले पाहूया. पहा, इन्व्हेंटरी म्हणजेच ऑब्विसली तुम्हाला माल माहित आहे की माल आणि मालावर लागलेलं Discount. आता Discount कसं द्यायचं आणि त्याची इन्व्हेंटरी कशी द्यायची हे आपण पाहूया. आता याआधी कॅशवर आपलं Discount झालं, म्हणजे जर कॅश आपल्याला जर समोरच्याकडनं जेव्हा पैसे घेते वेळेस आपल्याला कमी करून पैशाचं Discount देऊन पैसे द्यायचे असेल तर त्याला Discount अलाव म्हटलं, आणि पैसे देते वेळेस आपण जर देत असेल पैसे तर Discount आपल्याला भेटतं, तर याला Discount रिसिव्ह होतं. पण इथं ट्रेड आहे, ट्रेड म्हणजेच काय, मालावर भेटलेलं किंवा दिलेलं Discount, याला कुठलं म्हणतात? Trade Discount म्हणतात. म्हणजेच कसं म्हटलं जातं की तुम्हाला बिलामध्येच एक Discountचा कॉलम येईल आणि तेच आपण या Tally ट्रान्झॅक्शन मध्ये पाहणार आहोत की बिलावर जेव्हा बिल बनतंय तर त्याच्यामध्ये Discount नावाचं कॉलम येईल आणि तिथं दहा पर्सेंट Discount येईल आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट लिहून येईल की एवढ्या इनव्हॉइसवर जर माल एवढा घेतला, या तारखेच्या आधी घेतला तर तुम्हाला एवढ्या एवढ्या पर्सेंटचं Discount भेटेल. ठीक आहे, तर हे आहे तुमचं Discount आणि इन्व्हेंटरीवर ती दिसेल तुम्हाला Discount ऑन इन्व्हेंटरी आहे. कशावर आहे? Discount ऑन इन्व्हेंटरी म्हणजे जेवढ्याचं प्रोडक्ट घेतलं त्याच्यावर Discount आहे. असं पण होऊ शकते कुठल्या कुठल्या शॉपमध्ये की तुम्ही दहा हजाराच्या वरी जर माल घेतला तर तुम्हाला दहा पर्सेंट Discount. ओके, तर असं पण असू शकते कुठल्या की एक लास्ट डेट दिलेली आहे त्या तारखेच्या आधी तुम्ही घ्या आणि जर तुम्ही ते घेतलं तर तुम्हाला आता सध्या तीस टक्के चाळीस टक्के Discount चालू आहे. तर Discount ऑन इन्व्हेंटरी म्हणजेच जे काय प्रोडक्ट तुम्ही विकताय त्याच्यावर लागलेलं Discount आणि ते त्या इन्व्हेंटरीमध्ये त्या इनव्हॉइस मध्ये मेन्शनच असतं की एवढ्या पद्धतीचं Discount आपण त्यांना दिलेलंच आहे आणि हे प्री डिफाईन असतं. आता Discountची एक व्याख्याच काय ते पहिले पाहूया. A a saving on a saving on the amount of an invoice if payment is made by the customer. म्हणजेच कस्टमर जेव्हा पेमेंट करतो ते त्याच्यावर त्याच्या इनव्हॉइसवर काय केलं जातं, एक Discount दिलं जातं. ऑन बिफोर स्पेसिफाईड डेट, कुठल्या तरी एका डेटच्या आधी किंवा डेटच्या नंतर किंवा विदिन त्या डेटमध्ये काही जर ऑफर आपण सोडला तर त्याच्यावर दिलेले काही अमाऊंट ॲज अ Discount म्हणून आपण मोजली, आपण ऍड केली जाते. आणि हे स्पेसिफाय डेटमध्ये होऊ शकते, स्पेसिफाय ओकेशनमध्ये होऊ शकते किंवा काही प्रोग्राम असेल तर तेव्हाच होऊ शकतो किंवा कुठल्या पद्धतीचा त्योहार चालू आहे तेव्हाच Discount आपण अलाव किंवा रिसीव्ह करतो. ओके, तर वरी तसं Discount अलाव आपण शिकलेलंच आहे. काय म्हटलेलं आहे हे थेरी तुम्ही प्रॉपर पाहू शकता आणि Discount रिसीव्ह सुद्धा इथं शिकलेलं आहे. ओके, Discount अलाव इथं दिलेले a separate a separate contra revenue amount that is debited by the vendor whenever a customer take a discount when paying off a previous purchase on the account. म्हणजे या आधीच्या काही खरेदीवर आपण काय केलेलं आहे, त्यांना एक Discount दिलेला आहे. आणि तसंच काय केलेलं आहे आणि खाली Discount रिसीव्ह म्हणजेच आपण काय केलेलं आहे, क्रेडिटेड बाय the purchaser, म्हणजे जो विकत घेणारा आहे त्याच्यावर क्रेडिटेड झालेला आहे. जसं मी वरी सांगितलं त्याच पद्धतीनं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. Discount डिपेंड ऑन इन्व्हेंटरी म्हणजे Discount कशावर डिपेंड आहे, तुमच्या इन्व्हेंटरीजवर डिपेंड आहे. ओके, आणि कमिशन सुद्धा असतं. कमिशन हे तुमच्या सर्व्हिसवर आहे, म्हणजेच तुम्ही जर सर्व्हिस कुठली देत असाल तर त्या सर्व्हिसवर काही तुम्हाला कमिशन भेटते, असं पण होऊ शकतं. ठीक आहे, तर इथं तुम्हाला दिलेलं आहे Cash Discount म्हणजेच काय, नगदी Discount, आणि इथं दिलेलं आहे Trade Discount म्हणजेच वस्तू खरेदी विक्रीवर झालेलं Discount. पण जेव्हा वस्तू खरेदी विक्री होते व त्याची अमाऊंट घेते वेळेस जे Discount लागते त्याला Cash Discount असं म्हणतात. ओके, म्हणजेच Cash Discount कशाला म्हणतात का, Discount अलाव आणि Discount रिसिव्ड. म्हणजेच काय की जर कुणा कुणा कुणाकडनं पैसे घे, माल विकल्याच्या नंतर पैसे घेणं आहे तर त्याला तेवढ्या अमाऊंटची Discount देतोय कॅशमध्ये, आणि आपण कुणाला पैसे देणं आहे तर ती एवढी अमाऊंट कमी देतो, तेवढ्याचा आपल्याला प्रॉफिट होते की आपण कमी अमाऊंट दिली बुवा त्याला. ट्रेड म्हणजेच वस्तूवर दिलेलं Discount आणि हे इनव्हॉइस मध्ये ऍड होतं. तर हे तुम्हाला Discount ची बेसिक थेरी आहे, ती पण प्रॅक्टिकल पाहणार आहोत आपण.